नांदणी मठातील माधुरी हत्तीत परत आणावी या मागणीसाठी नांदणीच्या मठापासून कोल्हापूरला पदयात्रा सुरू आहे आणि या पदयात्रेमध्ये मी स्वतः अनुवानी पायानं या पदयात्रेत सहभागी झालेला आहे म्हणजे आम्ही त्याग करायचं ठरवलेलं आहे एवढं माधुरीवरती प्रेम कोल्हापूर जिल्ह्याने महाराष्ट्रातल्या जनतेचं होतं आणि चुकीच्या पद्धतीनं मतदारानं कागदपत्र तयार केली सर्वोच्च न्यायालयात सादर केली त्यामुळे सर्वोच्च न्यायालयानं हा निकाल वनतारामध्ये माधुरीला न्यावा अशा पद्धतीचा दिला मात्र वनतारा हेच बेकायदेशीर आहे त्यामुळे सर्वोच्च न्यायालयानं अशा पद्धतीचा निकाल कसा दिला हा खरा प्रश्न आहे आणि म्हणूनच लोकभावना लक्षात घेऊन माधुरीने हत्ती न्यायला कोणत्याही परिस्थितीमध्ये परत आणायचं असा निर्माण या लागतो लोकांनी केलेला आहे आणि खरंतर या दे हा देश आता अंबानीचा गुलाम झाला आहे काय अशा पद्धतीनं चित्र निर्माण झालेलं आहे या अंबानीला बंधळं दिले विमानतळं दिले रस्ते दिले आणि खाणी दिल्या आणि आता हत्तीसुद्धा कमी पडायला लागले म्हणून हत्तीसुद्धा देण्याचं षडयंत्र पेठाच्या माध्यमातून सुरू आहे त्यामुळे हा डाव भांडवलदारांचा देश गुलाम झाला आहे नरेंद्र मोदी भांडवलदारांचे गुलाम झाले अंबानीचे गुलाम झालेले आहे आणि या देशाचंच नाव आता अंबानी इंडिया करायचं तेवढंच बाकी राहिलेलं आहे मात्र ही भांडवलदारांची गुलामी आम्ही चालू देणार नाही आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये माधुरीला आणल्याशिवाय आम्ही बस स्वस्थ बसणार नाही असा निर्धार या हजारो लाखो लोकांनी केलेला आहे आणि म्हणूनच आम्ही अनुमानीपणानं कोल्हापूरला जायचा निर्धार केलेला आहे